Housewife YouTube channel तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर माझ्या पाठीमागं बघा गणपती बाप्पाचं डेकोरेशन आहे. तर मी आता गणपती बाप्पाला आणायला चाललो मेन प्रतीक. तर झाली सगळी तयारी झाली हो का ऑलमोस्ट, म्हणजे डेकोरेशनची झाली जवळपास सगळीच तयारी झाली. हार हे ते दुर्वा सगळं रेडी करून ठेवले. आता बाप्पाला घेऊन यायचं आणि आपण प्राणप्रतिष्ठा करायचं बाप्पाची. तर चला सोबत चला माझ्या, चला. आलो प्रतीक मी घ्यायला दोघं आलो हो का, गाडीवर आलो. थोडंसं लांब होतं म्हणून म्हणलं गाडीवर जावं. चला आलो बाप्पाकडे.
वृद्धिप्रदायिने वक्त्रनाम इष्टदानाथाय मङ्गलम्।
है ना?
सर्वशोकविनाशाय सर्वसौख्यप्रदायिने सर्वनिर्वाण।
मोरया मंगलमूर्ती मोरया. तांदूळ टाक.
जैसी हमें मिला वैसी
या घेऊन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला हो का मागं बक्कळ पब्लिक आहे. गणपती बाप्पा मोरया, आपल्या घरी तुम्ही लवकर लवकर या. तर गणपती बाप्पा आल्यास मी गणपती बाप्पाचे पाय धुणार, म्हणजे प्रतीकच्या पायावर पाणी टाकलं आणि भाकर तुकडा ओवाळून टाकला गणपती बाप्पाहून, त्यांची नजर काढली. मग देवांना पाहुण्यांना आपल्या घरीत घेतलं, देवांना त्यांना घरीत त्यांचं आरती स्वागत केलं आणि मग त्यांना घरात घेतलं. हे जे बालभक्तगण आहेत ते पोरं आमच्या गल्लीतले इथे जवळपास राहणारे ते सगळे आले, तर ते ऐकणार प्रतीक भैयाच्या पायावर पाणी टाकलं आणि आमच्या पण पाहिजे म्हणून मग त्यांच्या पण पायावर पाणी टाकून मी त्यांना आत घेतलं. तर चला आता बाप्पाची तयारी करूया. चला तीन बार गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती आता ठेवा.
मोरया, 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 मोरया. आणि रिमोट
काय करतोय प्रतीक? लाइटिंग लावतोय तो आणि बाप्पाला घेऊन आला हो का आम्ही, आणि लाइटिंग लावून घेतोय तो. आता लाइटिंग लावून का आरतीची तयारी तर सगळी केली मी, आरती करून घेऊ आता पटकन. आणि त्यानं म्हणला की लाइटिंग नसली तर जरा वेगळं वाटते, भनभन वाटते, मग मी लाइटिंग लावून घेऊ. बरं ठीक आहे चालतंय, लाव म्हणली लाइटिंग लाव, समया लावून घे सगळं.
आणि मैं रात को आके बंद कर दिया था क्या?
नाही
हल्का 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 हल्का।
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
पूर्ण बसवू का कुठं हे का असं?
अष्टविनायक नमो नमः.
बघ तुझ्या मनावर.
गणपती बाप्पा मोरया.
कसं वाटायला लागले?
श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
नाही असं ओ बाबा लगायला.
अजून एक काय वाटतं ते छोटा.
नाही नाही, छोट्या
हम्म.
छोट्या मूर्तीला पण लाव. हां, गुलाल लावलास का? हां हां लाव.
इथे लावू का?
ए
श्री सिद्धिविनायक नमो नमः.
हम्म.
हां,
अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
फुल ठेवू का?
लाल फुल ठेवते जास्वंदीचं हे इकडं. दुर्वा ठेव आधी, दुर्वा तिकडल्या साईडला बघ टेबलवर
दोन्ही ठेवू का?
एक ठेव. हां, असं आडवं ठेवायचं दुर्वा.
नीचे डंबल है,
हां हां हां
नीचे डंबल है. बजा क्लॅप्स बजा.
हां, आता छोट्या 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 बाप्पावर आता दुर्वा पायावर ठेव त्यांच्या. हां, आणि हे इथलं फुल गुलाबाचं ठेव आता तर.
आंटी ओ
हो, लावू का?
जय गणपती बाप्पा मोरया. मंगल गणपती बाप्पा
हा.
हां लाव.
मोरया. मंगल मूर्ती ए तुमची तुमची गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
मोरया. चला.
सुख करता दुःख हरता
दर्शन मात्रे मन कामना,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मन कामना. दास रामाचा वाट पाहे सदना.
इधर इधर. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
ए भैया चल.
पटांगण घुमो घुमो.
गोल घुम, गोल घुम. पाहे रघुपती आनंद
रामचंद्र देवा नामा करोहि यज्ञं सकल परस्मै इति समर्पयामि.
आंटी जाओ.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मोरया, उषा वर्षी लवकर या.
लव
एक दोन तीन चार गणपती काय
गणपतीचा जय जयकार. इधर आओ, इधर इधर देखेंगे तुम सब लोग. ए रहने जाओ चाहे तो. हाँ ऐसे पैर पड़ लो. हाँ पैर पड़ो. हाँ
अरे पर छोटे से बड़ा रुपये से पढ़ाते थे.
हम्म बराबर. हम्म, बैठो इधर सब लोग एक एक थोड़ा नीचे बैठ जाओ, नहीं तो क्या इतना साथ में बैठो एक दूसरे के.
भाऊजी
तुम दोनों बैठो बल्लू और
अरे देखो ना तो भाऊजी
मस्ती मत करो,
खड़ा रहे आता दो मिनट खड़े रहो, अभी मोदक देंगे.
मस्ती मत करो. रहने दे, रहने दे.
छोटा है.
ये देखो लड्डू खाओ अभी,
लड्डू
लड्डू मोदक क्या बोलते हैं इसको.
इसको लड्डू के बारे में आ रहा था भाग भाग के ये
रुक जा रुक जा रुक जा, नीचे रखो. किधर जा रहा?
मोरया बोल के दर्शन करो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती उषा वर्षी लवकर या.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. हा ए मोदक लो, मोदक मोदक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हो
हॅलो हॅलो गाइस, माझा नाम है प्रणव.
हेलो,
हेलो गाइस, मेरा नाम है भवदीप डोंगरे. माझा नाम है प्रणव बताला.
और तुम दोनों का?
ओम.
सिया मराठी में बोल.
हाँ अरे एक हो गया, ओम सिया एक ही नाम हो गया मराठी में.
प्रसादासाठी मोदक आणि कडबू दोन्ही पण केलेले. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमच्या गणपती बाप्पाची आरास कशी झाली, तुम्हाला कसं वाटलं. सगळ्यांनी दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. देवा गजानना सगळ्याच्या जीवनातले सगळे दुःख दूर कर, सगळ्यांना सुखी समाधानी ठेव, सगळ्यांना सगळं काही दे, पण सगळ्यात आधी मला दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.